हा नमस्कार मित्रांनो, पहा आपण सव्वीस विषमुक्त शरबती गहू सव्वीस अकरा पंचवीसले सकाळी आपण टाकला होता. त्याची आज तुम्ही हाईट पाहू शकता.
विचारतो फोन करून आता मी आता
आजची तारीख किती आहे बघा, सव्वीस पासून तर आजपर्यंत पहा.
काय
हा आजच्या दिवशीचा काळ ठीक हा व्हिडिओ मी तर सव्वीस तारखेपासून आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी आपण हा गहू अशा तऱ्हेनं म्हणजे थोडी व वरून माती टाकलेला याचा रिझल्ट घेतो आपण की गहू आपण टाकलेला आहे आणि वरून माती टाकलेली आहे, असा हा व्हिडिओ.
टेन्शन
त्याच्यानंतर दुसरा पहा, त्याच तारखेचा हा व्हिडिओ पहा, सव्वीस अकराचाच आहे. हा
मग पाहिजे ना, अडीच हजार रुपये याचे सर मग
विषमुक्त दिव्य नावाचा गहू आहे. हा बी आपण सव्वीस अकरालेच टाकलेला आहे.
किती
याची हाईट पहा तुम्ही,
हां,
हा दिव्य गहू आहे, याची उगमशक्ती तुम्ही पाहून घ्या.
आता हे नंबरवर समजेल ना, टाकते ना याच्यात किती नंबर
त्याच्यानंतर दुसरा आहे तिसऱ्या नंबरचा हा हा गहू पहा, विषमुक्त सलकी सपली खपली नावाचा गहू आहे, सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस.
मागची द्यायची किती हां, चार काय बारा महिने
याचा थोडा पिवळसर कलर आलेला आहे, कारण की याच्यावर थोडं एक झाकण ठेवलं गेलं होतं म्हणून याचा पिवळा झाला, त्याच्यामध्ये हिरवापणा आला नाही.
हां, बारा बारा महिने झाली नाही बारा महिने.
याचीसुद्धा हाईट पाहून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर हा आपण टाकलेला आहे सव्वीसले साधा चंदेरी नावाचा गहू, पण याची हाईट पाहून घ्या तुम्ही. हा थोडा पाण्यामध्ये आपण भिजत घातला होता आणि कोंब आल्यानंतर टाकल्यानंतरची अशी हाईट आहे, हे बघा. त्याच्यानंतर सव्वीसचाच पुन्हा हा चंदेरी आहे, सव्वीस गावरान चंदेरी,
किती एक वीस पंचवीस हजार रुपये
हा बी सव्वीसचा आहे, याचीसुद्धा हाईट पाहून घ्या तुम्ही.
हां, भिशी काय पण हे भर भरल्याच जाते पाच मिनिटं.
हा बिना भिजलेला आहे आणि हा दुसरा ज्याच्यावर मी मातीवरून टाकलेली नाही आहे, हा केला आपण सत्तावीसला, एकाच दिवसाचा फरक आहे.
फोन करते.
हा सत्तावीस तारखेला हा वरती ठेवलेला आपण.
गेलते वाटतं.
तर अशा पद्धतीनं हे गव्हांकुरचा शोध आम्ही घेतला आणि घरच्या घरी तुम्ही हा पेरलेला आहे आपल्या गहू अंकुरासाठी. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या घरी जर जागा असले तर अशी आपण आपल्या पायऱ्याच्या दिशेनं हे लावू शकतो.
ते पाच पाच हजार टाकतात ते म्हणजे असे एकाचं पाच
आपल्या घराची शोभा बी वाढेल आणि आपल्याला विषमुक्त गव्हाच्या अंकुराचा रस तुम्हाला खायला मिळेल.
मग आता आपल्या टाकतात अडीच अडीच पाच हजार करता येते मग त्याच्यात
तर थोडीशी मेहनत घ्यावी लागते.
मग आता माझ्यासोबत अजून कोणीच म्हणून
अशाच पद्धतीनं आम्ही दुसरासुद्धा इकडे मोठ्या टपामध्ये लावलेला आहे, हे बघा.
एक नंबर मग काही नाही
आणि वरसुद्धा इकडे आम्ही पूर्ण पायऱ्यावर इथे सुद्धा लावलेला आहे.
जास्त एखादे नंबर केले असतील म्हणा रात्री सांगतात.
पायऱ्याच्या एका कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, ज्याने आपली घराची शोभा बी वाढेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीनं विषमुक्त आपल्याला खायला मिळेल.
बारा महिने.
हे बघा.
कसं आहे, थोडसा आपला मागचा नंबर उघडला तर मग परवडते, मग जास्त दिवस भरावं नाही लागत. आता माया काय माया किती सप्टेंबरमध्ये उघडला, आता मला दोनच भरल्यावर केले.
काय शिकायचं? सायकल घ्यायला.
कमी
हो बाई, स्वप्नील सायकल
नाही बाप्पा जेवण लागते ना. म्हणजे फोन नाही, त्याची गाडी बिघडली.
सायकल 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 बसंत देसाई रेल्वे स्टेशन
अजय दादाले संतुले सगळे दादाले म्हणे सगळे म्हणे मी आजची जेवणार आहे बारा वाजता. हो, आजची जेवणार आहे, जेवणार आहे.
फळा नाही एकदा म्हणजे
त्या दिवशी तो काल अभि काकाला त्याने काही सामान न्यायचं नव्हतं, शिवले आणून ठेवलं त्यानं त्याच्या गाडीचा आणला. गाडी तर ते रात्री राहा लागलं. अति आपल्या बरं झालं, आपल्या गाडी बिघडली गाडी. आणि एक तारखेपासून कार्यालयात काय मग हे
माझी
पस्तीस तारीख आहे ना उद्यापासून. हो,
देशील का?
अहेराचं.